सुभानपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासंदर्भात मोठी अपडेट. आमच्या गावात कुठलाही जातीवाद नाही, बाहेरच्या लोकांनी गावात येऊन वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करू नये. छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे आहेत, बौद्ध समाज बांधवांच्या ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केले प्रसार माध्यमांसमोर मत. दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सुभानपूर येथील गावकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासंदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. कारण सोशल मीडियावर आमच्या गावासंदर्भात अपप्रचार केला जातोय, याकरिता आम्ही प्रसार माध्यमासमोर व्यक्त होत आमचे मत व्यक्त करत असल्याची माहिती सुद्धा बौद्ध समाज बांधवांच्या ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना सुभानपूर येथील रहिवासी असलेले बौद्ध समाजाचे ज्येष्ठ नागरिक आणि माजी उपसरपंच शंकर पगारे यांनी बोलताना म्हटलं की आमच्या गावामध्ये शांतता आहे, कुठल्याही प्रकारचा मराठा समाज बांधवांकडून आमच्यावर दबाव जबरदस्ती नाही, आम्हाला कुठं वाळीत टाकलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांचेच आहेत, त्यामुळं त्यांच्या स्मारकासंदर्भात आम्हाला कुठलीही तक्रार नाही. विनाकारण बाहेरच्या लोकांनी गावात येऊन राजकारण करू नये असा सल्ला देखील यावेळी त्यांनी पुढाऱ्यांना दिला. तर बौद्ध समाजाचे पुंजाजी खरात ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा बौद्ध समाज बांधवांच्या वतीनं आपली मतं व्यक्त केली की गावामध्ये सर्व राशन दुकान आमच्यासाठी खुलं आहेत. मराठा समाज बांधवांकडून आमच्यावर कुठलाही अन्याय अत्याचार होत नसून बाहेरचे लोक विनाकारण येत आमच्या गावात राजकारण करतायत आणि या गावानं आम्हा बौद्ध समाज बांधवांना आणि मला सख्ख्या भावाप्रमाणे जीव लावला, ते आमच्यावर कसा अन्याय करतील असा प्रश्न सुद्धा यावेळी त्यांनी उपस्थित करत आमचं गाव सुजलाम सुफलाम आणि शांततामय असून बाहेरच्या लोकांनी आमच्या गावात येऊन शांततेचा भंग करू नये असं सुद्धा त्यांनी म्हटलं. आमच्या गावात कुठलाही जातीभेद नसून छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो अश्वारूढ पुतळा बसवलाय तो सर्वांच्या सल्ल्यानुसारच बसवला, मात्र काही लोकांना तो खटकत असून या संदर्भात संबंधित पोलीस ठाण्यात भोकरदन तहसीलदार एस डी एम यांच्यासमोर आमचा सर्व सल्लानामा झाला असून समस्त गावकऱ्यांच्या व बौद्ध समाज बांधवांच्या विचारानंच हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आहे.
काय सांगाल बाबा, काय नाव तुमचं, काय विषय तुमचा?
आमच्या गावाचा विषय शांतता आहे, ते एवढं वाद नाही, काही नाही. शंकर पगारे, राहणार सुभानपूरचा आहे. आमच्या गावात जे चालू आहे शिवाजी महाराजाच्या पुतळ्याविषयी गावात दोन्ही समाजाचा जो वाद चालू आहे, तो वाद काही एवढा नाही आहे. त्याला बाहेरचेच लोक खतपाणी घालून आमच्या गावाला भडकून देऊ राहिले. आमच्या गावातले दोन्ही समाजाचे लोक आतापर्यंत चांगले राहिले, आता लोक एकीने राहते, आजही एकीनच आहे. ते जे सांगते की गाव बंद आहे, हे बंद आहे, ते बंद आहे, काहीच बंद नाही. गावात सर्व चालू आहे, कोठा चालू आहे, दुकानं चालू आहे, रोजमजुरी चालू आहे, सर्व चालू आहे, काहीच बंद नाही. आता हे जे बाहेरचे लोक येऊन चौका सांगत असतील राजकीय राजकारण नाही आणू द्या ना. दोन्ही समाजाचे लोक चांगले आतापर्यंत गोडी वहिनात राहिले.
संभाजी खरात बोलतो, सुभानपूर. आमच्या गावात पहिला सुद्धा अजिबात वाद नव्हता. आमच्या गावामध्ये पहिले लोक बौद्ध समाजाचे, मराठी समाजाचे लोक एकत्र राहायचे, एकत्र खायचे प्यायचे, पंक्ती पुंक्ती काहीच बंद नव्हत्या, सर्व चालू होतं. लग्न कार्याला आम्ही जात येत होतो आणि पुतळा बस होता म्हणजे पुतळा बसवणच होता. कुठंतरी आमच्या सुभानपूरमध्ये पुतळा लागत होता, पुतळा बसवणं होता. याच्यामध्ये बाहेरचे पुढारी लोक येतात, पुढारी लोक काही भडकून द्यायचे कामं करतात, काही रात्रीच्या गाड्या येत्या, काही पुतळ्याला चक्रा मारून जात्या, काही आम्हाला थोडाफार धमका धुमक्या त्रास होतो. आमच्या गावात बाहेरच्या लोकांनी जादा येऊ नये, काही नाही. आमचं गाव चांगलं आहे आणि जिथलं जे गाव शांतता आहे तिथलं गाव दहा खेड्यात आमचं गावासारखं गाव नाही. आम्हाला आमच्या वडिलाची सुद्धा शंभर वर्षे जे गेले मागचे त्याला त्रास नाही झाला आणि आता आमचे बी पन्नास वर्षे साठ वर्षे झाले, आमच्या लोकांना अजिबात तकलीफ नाही आहे. किराणा दुकान चालू आहे, राशन चालू आहे, पाणी चालू आहे, गाड्या कटणी चालू आहे, समजा हे पण तिथं जेवायला गेवायला आम्ही जेवतो खावतो पद्धतशीर, अजिबात वाद नाही आणि कोण वाद करण्याचा प्रयत्न करू नये असं मला हात जोडून नम्र विनंती आहे. आणि सुभानपूर गाव चांगलं राहावं असं आम्ही इच्छा आहे. याचं काय म्हणणं आहे बाहेरच्या लोकांचं काय मला काही सांगू शकत नाही मी काय म्हणते काय नाही, पण रात्रीचं येऊन आम्हाला त्रास नाही देऊ द्यावं त्या यावं दिवसा यावं, दिवसा काय बोलायचं बोला, पण रात्रीचं आमच्या गावामध्ये येऊ नये बाहेरच्या लोकांना, आमचं असं म्हणणं आहे बुवा. आम्हाला काय कळणार आहे कोण लोक येतात कोण नाही येत, आम्हाला थोडंसं भीती बी आहे आणि माझ्या जीवनाला तर शंभर टक्के आहे बुवा काहीतरी, कारण माय गावकऱ्यानं माझ्या मुलीचे दोन लग्न केले, मग सख्खे भाऊ लग्नात नाही आले, काहून नाही आले की बा यानं आमच्याकडून यायला पाहिजे होतं, पण मी त्याच्याकडून का गेलो नाही, मला गावात लोकांनी जीव लावला आजपर्यंत आणि आज उगा याच्या पुढे बी लावणारच. आमचे सर्व आमदार खासदार सारी चांगली माणसं आहे, आम्हाला अजिबात तकलीफ नाही. याच्या पुढे मी काही जास्त बोलू शकत नाही. आणि राज लोक तिथले कोणी काही करत असले तर करू केलं, त्यानं काय त्याची पोळी भाजणार असेल ती भाजू शकते, तर आम्ही शंभर टक्के ठाम आहे आणि आम्ही खरंच बोलू, खोटं बोलणार नाही. आमच्या गावामध्ये बौद्ध समाजाला अजिबात तकलीफ नाही.
बाहेर गावचे लोक येतात म्हणजे गावातून त्यांना कोणते सांगते असं?
काय आता आम्हा मला सांगता येणार नाही कोण काय सांगतो आणि काय नाही, पण रात्रीच्या गाड्या येतात हे आम्हाला समजा दिसते. आता आम्हाला काही नंबर नंबर काही घेतला गेला नाही, पण त्रास आहे असं मला एवढं म्हणणं आहे बाबा, दोन शब्द.
आई, काय सांगाल, अं, काय अडचणी आहे तुमच्या, काय नाव तुमचं?
मग हे इजूबाई दादरा खरात. आमची अडचण एवढीच आहे, त्यानं खड्डं खणलं होतं ते वेळेस पोलीस बिडू सारे साहेब आलते, त्यानं सांगितली होती की आता इथं काहीच होणार नाही. त्यानं एक महिन्याच्या नंतर रातचा दोन अडीच वाजता यानं पुतळा बसवला.
मग आम्ही काहीच यायला हे केलं नाही. मग त्यानं पुतळा बसून अन त्यानं जागेचा विरोध केला. आमचं म्हणणं कसं होतं, नुसतं कुंडीवर घ्या, त्यानं मागं घेतलेलं आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची नुसती जागेची अडचण आहे.
मी पुरुषोत्तम माणिकराव सुसा, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी सुभानपूर गावाचा तंटामुक्ती अध्यक्ष असून ह्या नात्याने बोलत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे, तरी आमच्या गावामध्ये कोण्याच दोन्ही समाजाचे वाद नसून हा पुतळा व्यवस्थित बसवण्यात आला आहे. तरी बाहेर गावून काही आलेले व्यक्ती आमच्या गावात वाद करत आहे. तरी आमच्या गावामध्ये संपूर्ण राशन दुकान, दुकानदार, अ, आपलं दूध डेअरी, सर्व शेती कामे सर्व चालू आहे. कोणाचेच काम आम्ही बंद केलेले नाही. तरी आमच्या ते सर्व कामावाल्याचे सुद्धा आम्ही फुटेज काढून ठेवले, तरी आमचे सी सी टी व्हीमध्ये मीडिया तपासू शकते, ही आमची विनंती.
या अगोदर देखील या प्रकरणाविषयी अं, भोकरदनला काही अं, आंदोलन झालं, उपोषण झालं, तर मग वाद नाही
उपोषण उपोषण झालेलं आहे, पण आमचा वाद मिटलेला आहे. तरी आम्ही समोर चार फूट पुतळा घेतलेला आहे, त्याचे उपोषण आहे म्हणून आम्ही मावर हे काम केलं आहे.
की आमचा हे पु- हे पुतळ्याला विरोध नाही आहे, फक्त आमचं कुंडी घ्या म्हणून अशी मागणी होती आमची.
हा, बस एवढीच मागणी आहे.
एवढी आमचा विरोध नाही अजिबात, पण त्यांना नाही घेतला. उपोषण बसलो आम्ही, पाच दिवस उपोषणाला बसलो. घेतो म्हणे, हा म्हणलं, दोन गड्डे खाल्ले. त्याच्यानंतर मग म्हणे आम्ही दोन खानतो, आमचं उपोषण सुटलं. त्यांनी रातोरात मागं दोन गड्डे घेतले, परत लगेच आता काम चालू केलं. त्याच्यात म्हणजे एवढंच माझं म्हणणं आहे.
काय नाव आहे काका?
शालिग्राम जे खरात.
हा, भाऊ मला सांगा, तुमच्या गावातली परिस्थिती काय आहे? कुठल्या तरी महापुरुषांचा पुतळा तुमच्या गावात बसवण्यात आलेला आहे व आता परिस्थिती कशी आहे? काय सांगाल सरपंच प्रतिनिधी म्हणून?
आमच्या गावात कुठल्याही प्रकारचा वाद नसून सध्या परिस्थिती आपली शांतता आहे, बऱ्यापैकी शांतता आहे. कुठल्याही प्रकारचा वाद नसून हे फक्त गावातले ल- काही लोक आहे ते चुकीची माहिती देऊन अफवा पसरवण्याचा प्रयत्न करू लागले.
तुम्ही काही विशिष्ट समाजाचे दुकान वगैरे काही बंद केले अशी माहिती मिळाली.
नाही, तसा काही क- प्रकार घडला नाही. तुम्ही राशन दुकानाचे आपले ऑनलाईन चेक करू शकता. पूर्ण दुकाने चालू आहे. दूध व्यवसाय ते तिथं बी आपण कॅमेरे सगळे फिटी केलेले आहे. तो किराणा दुकान बी चालू आहे. सगळे कटिंग दाढी गावात शेतात रोजगारी चालू आहे. फक्त हे काही गावात दोन तीन लोक आहेत असे समाजाचे, एस सी समाजाचे, हे थोडे वाद करू लागले नाही तर पूर्ण लोक आमच्या सोबत आहे. आज बी सोबत आहे. त्याची सुद्धा प्रतिक्रिया आपण आपण एस पी ऑफिसला अहवाल दिलेला आहे.
सरपंच प्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या- ह्या दोन्ही समाजांना काय आवाहन केलं का आतापर्यंत?
आपण अं, दोन्ही समाजाला सारखंच कुठल्या प्रकारचा वाद होऊ दिला नाही, कुठं गालबोट लागलं नाही, काहीच अं, पूर्ण पूर्णपणे शांतता आहे गावामध्ये.